हम्म.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो,
नाही.
आज मी लाईव्ह मध्ये आहे. बघूया आज कोण कोण लाईव्ह, कोण चॅटिंग करते. काय बोलत?
बोल ना. आम्ही
आमचे व्हिडिओ आहेत, आम्हाला लाईक करा, subscribe करा, शेअर करा,
आमचे व्हिडिओ subscribe आणि
कमेंट करा आमच्या यूट्यूबला, आमच्या चॅनलला.
बोल ना, बोल ना.
काय बोला?
काय ते बघा, दोघं जण लाईव्ह आलेले आहेत
कोणाला दोघं कोणीच दिसे ना.
इथे तर. धन्यवाद. कशा आहात तुम्ही? मजेत असाल ना? आम्ही एकोणतीस जणांनी आता हे बघा लाईव्ह आलेले आहेत. धन्यवाद. लाईक एकाने पण नाही केलेलं आहे. प्लीज लाईक करा आणि आमच्या चॅनलला subscribe करा. बावन्न जणांनी व्हिडिओ बघितला आमचा. धन्यवाद.
प्लीज आम्हाला लाईक करा, subscribe करा.
आणि आमच्या चॅनलला भेट देऊन भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आता चौसष्ट जणांनी लाईक केलेलं आहे. चौसष्ट जणी माझं चॅनल बघत आहेत, तरी मी त्यांना त्यांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
आम्ही खूप त्यांचे आभारी आहोत.
त्रेसष्ट जणी.
त्रेसष्ट जणांनी आमचं चॅनल बघित आहे.
परत
लाईक करा आम्हाला, शेअर करा, कमेंट करा, subscribe करा.
Ninety nine. बोल ना, बोल ना.
काय बोलू, बोला ना तुम्ही.
धन्यवाद. हे बघा, नव्याण्णव लोकांनी आता आम्हाला एकशे एकोणसत्तर. खरंच खरंच आम्ही तुमचे खूप आभारी आहेत आणि आम्ही असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आमच्या चॅनलला subscribe करत राहा. आम्ही तुमचे खूप आभारी होईल आहोत. प्लीज आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल खूप आभारी आहे आम्ही तुमचे. हे बघा, आकडा कमी झालेला आहे, फक्त एकोणऐंशी, आता आता चौऱ्याऐंशी झालेले आहे.
आता चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी लोक पाहत आहेत. जेवढे लोक आम्हाला पाहत आहेत त्या- त्यांचा आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि त्यांचे आभार मानतोय. खूप दिवसापासून लाईव्ह लाईव्ह यायचं होतं, पण आता आम्ही व्हिडिओच काढले नाही. आणि जर आमचे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती थोडे छोटे मोठे लहान व्हिडिओ आहेत आमचे, ते तुम्ही बघा. हे बघा, एकशे पंच्याहत्तर लोक आता आम्हाला बघत आहे. धन्यवाद. पण चॅटिंग कोणीच करत नाही, चॅट कोणीच करत नाही.
हे बघा.
मस्त.
वाव, मस्त मस्त. धन्यवाद अक्षू अक्षू, धन्यवाद. असंच आम्हाला तुमचं असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि आम्हाला हे बघा लाईक केलेलं आहे आम्हाला. धन्यवाद धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
अहो तुम्ही बोला.
धन्यवाद धन्यवाद. मस्त चालू आहे. जयराम गायकवाड, धन्य नमस्कार. मस्त चाललंय आमचं. तुमचं काय चाललंय?
मला भीती वाटते तुमच्या दोघांची.
का बरं आमची का भीती वाटते? अक्षय, ओके ओके, एकच नंबर आहे.
हे हो.
धन्यवाद धन्यवाद. भरपूर कमेंट आल्यात. असंच आमचं असंच तुमचं प्रेम आमच्यावरती राहू द्या आणि आमचं पण प्रेम तुमच्यावर ठेवू आम्ही. पिंटू काकडे हाय. अक्षय बाबळे पाटील हाय हाय. जयरामगड जयराम गायकवाड.
मी सिक्युरिटी.
हा हा तुम्ही धन्यवाद धन्यवाद. तुम्ही चांगले काम करत आहात, त्याचं काही नाही. आम्ही तुमचं नाव आहे चॅटिंगमध्ये पिंटू काकडे, आकाश बाबळे पाटील हाय हाय.
पिंटू काकडे.
असंच जर सपोर्ट केला तर आम्ही थोडंसं तुमचे आभार व्यक्त करतोय. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धन्यवाद आकाश भाऊ, धन्यवाद. खूप छान वाटलंय रे.
हो.
अक्षय भाऊ धन्यवाद धन्यवाद. शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद अक्षय भाऊ. विकास
विकास हे काय आहे? किंग विकास.
हं. विकास भाऊ बरोबर. धन्यवाद धन्यवाद. विकास भाऊनी बघ बघितल्याबद्दल धन्यवाद.
लाईक कोणीच करत नाही.
लाईक लाईक केले करतात करतात लाईक पण करतात.
नुसते बघतात. कोणीच नाही करत. आली सिंग. बोला.
हॅलो विकास भाऊ. पिंटू एकच नंबर भाऊ. धन्यवाद धन्यवाद पिंटू भाऊ काकडे धन्यवाद. असंच असंच असेच अक्षय भाऊ.
आवाज कमी कर.
धन्यवाद, धन्यवाद. स्माईल ताई, तुम्ही खूप सुंदर हसता, असेच स्माईल ठेवा. धन्यवाद अक्षय भाऊ. ये नाही इथे बस, हे बस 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 पटकन. लोक चालले. आम्ही दोघं पण व्हिडिओ काढतोय छोटे मोठे. जर आमचे व्हिडिओ पसंत आले असतील तर आमच्या व्हिडिओला पण लाईक करा, थोडा वेळ subscribe पण करा. भरपूर कमेंट आलेले आहेत. आता अठ्ठ्याण्णव लोक, शहात्तर हां लोक सोडून जात आहेत आम्हाला. आमच्यासोबत चॅटिंग करायला विकास भाऊ, धन्यवाद विकास भाऊ.
बोला ना पटपटा.
मग काय चाललंय तुमचं, आम्हाला कळवा कमेंटमध्ये, आम्ही पण सांगतो तुम्हाला. विकास भाऊ
विकास विकास कोण आहे? करा. बोला ना आता, का बघतच त्याच्या का?
बोला.
मी काय बोलू, मला काय समजत नाही बोलायचं.
आता बघा लाईव्ह मध्ये एकशे एक लोक लाईव्ह आहेत माझ्यासोबत, चॅनलवर जुडलेले आहेत. लाईक पण भरपूर कमी येत आहे. जर तुम्ही लाईक केलं तर आम्हाला थोडंसं आशा वाटेल, बोलावं वाटेल थोडं तुमच्याशी चॅटिंग केली तर अजून बोलावं वाटेल. आमची नवीनच सुरुवात आहे. इकडे पाहिजे कसं वाटलं बरं आमच्या चॅनलवर येऊन, हे पण कळवा आम्हाला. ठीक आहे बरं, जर तुम्ही बोर झाले असाल तर <laughs> आम्ही नंतर दुसरा व्हिडिओ काढू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला भेट. एकशे पासष्ट जण पाहिलेत आता सध्या लाईव्ह मध्ये. चॅटिंग करा. दीपक आवटे, हाय हाय, कसं काय, मजेत आहे ना? <laughs> जे जे लोक आमच्याशी चॅट चॅटिंग करत आहेत त्यांचं नाव आम्ही हायलाईट करू आणि त्यांना आ, त्यांनी दिलेल्या शुभेच्छा आम्ही मनापासून स्वीकारत आहे.
हो.
हो हो, धन्यवाद, धन्यवाद रत्नाजी, धन्यवाद दोघांना बी.
रतनजी
रतनजी धन्यवाद.
तुमचं
दीपक आवटे, धन्यवाद दीपक भाऊ. काय म्हणत आहात तुमचं फक्त एवढंच का? हो तुमचं काय? हा सांगा ना तुम्ही, आम्ही बोलू तुम्हाला तुम्हाला भावना असतील तर सांगा. जर तुम्हाला आमच्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही सांगू शकता.
बरं आहे.
बरं आहे की, बरं बरं, चांगलं चांगलं आहे ना. तुमचं पण चांगलं असावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि
अलीकडे या ना.
रतनजी,
तुमचा डोळा दिसायला लागला त्याला अलीकडे थोडी.
हॅलो काय
रतनजी जय भीम जय. खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला कमेंट दिल्याबद्दल. सो गुड it Soham, धन्यवाद धन्यवाद सोनम सोहम भाऊ. रतन आहे हा रतनजी, कसं आहे तुमच्यासोबत थोडं साहेब म्हणलं तरी चालेल ना, म्हणून मी तुम्हाला रतनजी म्हटलं. बरं बरं, धन्यवाद रतन. सॉरी बरं का. अहो, काय झालं सॉरी म्हणायला, काय नाही ना, बोला बोला. खूप दिवसापासून व्हिडिओ काढत आहे आम्ही, पण आमचं कसं आहे लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला माहितच नव्हतं लाईव्ह कसं यायचं ते. आता हे पहिली वेळ थोडं ऍक्टिव्ह म्हणून लाईव्ह येत आहे. बस बोला बोला, धन्यवाद. हम्म? हा बघा, ही माझी मुलगी आहे. बस बाई इथं.
ना हा
हा. ही माझी मुलगी आहे. हिचे पण छोटे छोटे व्हिडिओ आहेत युट्यूबवर. हे बघा आता ऐंशी लोक लाईव्ह आहेत. धन्यवाद त्यांना सर्वांना माझा, हे माझे व्हिडिओ बघत आहे त्यांना खूप आभार मानतोय मी त्यांचे. हो हो, जेवण झालं दीपक भाऊ, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण?
संध्याकाळी वडापावमध्ये आपण लाईव्ह.
आणि आज आम्ही आज संध्याकाळी छोटासा आमचा वडापावचा गाडा आहे, त्या गाड्यावरती पण लाईव्ह जाणार आहे आज. तर तुम्ही आज संध्याकाळी कमीत कमी पाच वाजता न नक्की बघा. Sunil Pawar, nice, thank you sir. Sunil sir धन्यवाद धन्यवाद. हे बघा आता पहिली वेळ आमचं <laughs> पहिलाच हे सर्वात मोठा व्हिडिओ लाईव्ह आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो बघितल्या बघितल्याबद्दल.
शौर्य
माझं गाव वाशिम जिल्हा आहे आणि गाव सोंडा आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. सुनील पवार, आवडलं आवडलं आपल्याला पण आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर धन्यवाद आणि आम्हाला आवडलं तुमचं.
काय आवडलं?
आवडलं अपत.
आपलं काय, हा माझा छोटासा बिझनेस आहे. माझा छोटासा बिझनेस आहे आपलं ते हे.
मारतात तुम्ही.
नमस्कार नमस्कार दीपक कुटे साहेब, नमस्कार. अं, मी अं, वडापावचा गाडा आहे माझा छोटासा, त्याच्यावर वडापाव आणि नूडल्स मंचुरियन बघतो. धन्यवाद धन्यवाद रतन, नक्कीच बाबा, धन्यवाद धन्यवाद रतनजी, रतन धन्यवाद. सॉरी हा रतनजी लावलं होतं भाऊ. आता ऐंशी लोक लाईव्ह आहे, आता एकशे चौऱ्याहत्तर लोक झालेले आहेत. म्हणजे सर्व म्हणजे ऐंशी जण लाईव्ह आले, एकशे चौऱ्याहत्तर लोक लाईव्ह आलेले आहेत आता सर्व. आणि त्यांच्याशी मी थोडंसं बोलत आहे. सर्वांना, असं कोणी नाही की सर्वांना मी माझ्याशी पर्सनल लाईफमध्ये जे काय चालू आहे ते सांगत आहे. लाईक करा, जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. लाईक जर केला तुम्ही तर माझा हा व्हिडिओ थोडा जास्त viral होईल. आता सध्या एकशे नऊ लोकांनी पाहिलेला आहे व्हिडिओ. एकशे नऊ म्हणजे लाईव्हमध्ये आहेत माझ्यासोबत. लाईव्हमध्ये असणारे सुनील पवार, दीपक कुटे, नाही दीपक आवटे, सॉरी हा दीपक कुटे म्हटलं, दीपक आवटे आहे आणि रतन आहे. बर बर ठीक आहे ठीक आहे दीपक भाऊ, टेस्ट करायला लावीन तुम्हाला. या ना, या वडापाव खायला या. मा मी माझं मालेगावमध्ये माझे शॉप आहे, म्हणजे छोटंसं गाडा आहे पाण्याच्या टाकीजवळ. नक्कीच जर तुम्ही इथे कधी बी आले, वाशिम जिल्हा मालेगाव तालुका आहे, इथे जर कधी आले तर वडापाव खाऊ शकता तुम्ही. स्वतःचा धंदा आहे. हां हां माझा स्वतःचा धंदा आहे सुनील पवार. स्वतःचा धंदा करणारी माणसं आवडतात. धन्यवाद धन्यवाद. मला पण आता कसं थोडं पार्ट टाइम म्हणून मी YouTubeमध्ये काम करतोय. सुनील पवार भाऊनी कमेंट केलेली आहे मला, स्वतःचा धंदा करणारी माणसं आव आपल्याला आवडतात. धन्यवाद. मला पण माझं छोटंसं स्वतःचाच धंदा चालू आहे. असेच कमेंट जर केला तर मला थोडंसं माझं कॉन्फिडन्स वाढेल आणि मी तुमच्याशी बोलत राहीन थोडं थोडं. कसं म्हणजे बाकी तर काही नाही बोलू शकत, फक्त एवढंच की चला काय चालू आहे काय चालू आहे आपल्या जीवनामधलं थोडंफार, बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही. पण तुम्ही जर हा तुमच्याकडून मी काहीतरी शिकीन असं मला वाटतंय. जर तुम्ही बोलले, कमेंट केल्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक केलं तर, आहे का नाही, राग नका येऊ देऊ.
विकास, हा स्मार्ट वॉच दे. हा हा धन्यवाद धन्यवाद. महाराष्ट्र सुनील तुम्ही, हां सुनील पवार, महाराष्ट्र, मी अहमदाबाद गुजरात लाईव्ह. हां हां गुजरातला राहतात तुम्ही. धन्यवाद सर, सुनील सर धन्यवाद. अजित पुनडे नमस्कार. धन्य नमस्कार नमस्कार.
कसा आहे तुमच्या?
पाऊस तर सध्या काहीच नाही, वातावरण थोडं अ, ढगाळलेलं आहे, ऊन कसंच नाही आहे, पाऊस पण नाही आमच्याकडे. तुमच्याकडे कसं चालू आहे पाऊस?
पहिले लाईक केले भाऊ आपण, पहिले लाईक केले.
सुभाष पाटील, सुभाष पाटील धन्यवाद. सुभाष पाटील पहिले लाईक केले भाऊ आपण. हां हां केलं का? बरं बरं धन्यवाद. दोन लाईक आले मला. आता बघा मला किती उत्साह वाटला. जर मला दोन लाईक भेटले तर मला अजून बोलावं वाटेल तुमच्याशी.
पहिले मी सूट
अं, हे बघा सु सुभाष पाटील, मी सुरत गुजरातमध्ये राहतो. विकास हा धन्यवाद. सु सुरतमध्ये राहता ना?
हा ते काय कोण कट करा. हाय
फोन आलेला होता त्याच्यामुळे थोडं दोन मिनिटं गेलं. अजित फुटाणे, नाही नाही सॉरी सॉरी, पुन पुनडे,
के कोण
हां पुनडे. अजित भाऊ, हां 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 पण चालू आहे. बरं बरं सुभाष भाऊ खरंच बोला दादा बोला.
चित्रपट काळा काऊन दिसायला लागलं, काळा काऊन दिसू राहिलं, काळा काऊन दिसू राहिलं.
सुनील पवार दादा बोला. बीटी वाघ वाघमोडे, तुमचं गाव सर? तुझी सातारा.
आमच्या इकडे
धन्यवाद भाऊ. तुमचं गाव सातारा आहे ना?
पाऊस आहे भाऊ, आमच्या इकडे तुफान पाऊस आहे भाऊ. ते ते वाचा
फुजी सातारा, फुजी फलटण सातारा.
ते वाचा ना.
बीटी वाघमारे, फुजी फलटण सातारा गावामधले. तुमचं गाव? माझं गाव वाशिममध्ये आहे. अं, वाशिम सोंडा. सुरेश राठोड हाय, सुरेश राठोड हाय, त्यांनी कमेंट केलेली आहे. आणि सुनील पवार भाऊ बोला, कॉन्फिडंट कॉन्फिडेंटली बोला. बोला दादा बोला, मी तुमच्याशी पण बोलतोय. सुभाष पाटील भाऊ
हाय सुभाष राठोड आहे ना, Suresh Rathod.
हां hi hi Suresh Rathod hi hi. अं, Subhash Patil भाऊ, आमच्याकडे पण तुफान पाऊस नाही आहे, साधारण पाऊस चालू आहे. बरं वाटलं तुमचं बोल, असे जर बोलले तर मला खरंच वाटते वाटते थोडंसं. ओके ओके नमस्कार बी टी वाघमारे साहेब, वाघमोडे साहेब.
ओके हाय, ओके नमस्कार.
Okay okay B T Waghmode. Okay sir बोला ना सर. का लाईक केलं तर धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आज तीन लोकांनी लाईक केलं आहे मला, तीन म्हणजे तुमच्या सर मित्रांनी माझ्या.
अ ते काय आलं? सुनील सुनील पवार, सुनील पवार, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
जय महाराष्ट्र, जय गुजरात. अहमदनगर आमचं गाव. हा दीपक भाऊ, दीपक कुटे औटे, अहमदनगर. धन्यवाद अहमदनगरमधनं.
दीपक काय रे राज
भारत इंगळे नाही येत लाईव्ह.
रतन रतन
रतन सिंग, चला लाईक.
धन्यवाद रतन, लाईक करून जातो बरंच चांगलं. आता मला पाच लाईक भेटलेले आहेत, मला खूप चांगलं वाटलं पाच लाईक केल्याबद्दल. आणि मी आता संपूर्ण एकोणीस मिनिटं लाईक लाईव्ह तुमच्यासोबत बोलत आहे. तर एकोणीस मिनिटामध्ये कमीत कमी मला चाळीस तीस चाळीस. मुलगी हुशार आहे. हा माझी मुलगी, ही बघा माझी मुलगी.
नाही.
बोल बोल बोल.
हा धन्यवाद धन्यवाद.
मामा.
अरे सॉरी सॉरी सॉरी,
ओ, काय झालं, काय झालं, काय झालं? Clear, okay. ते पुढचं, ओ, पुढचं, वरचं वरचं एक नंबरचं दाबा. अरे हे राईट दाबा, राईट राईट दाबा, राईट. अहो, राईट दाबा की. तुम्ही हे वाला दाबा, चित्र कसंही दिसू द्या. हम्म.
थांबा थांबा. हां हां, Bye bye bye.
आहे.
नाव काय आहे बाळा? बाळाचं नाव नव्या आहे. एक मिनिट हा, माझ्या थोडंसं क्लिअरिटी गेलेली आहे. काय झालं काय समजेना मला.
भाऊ जातो, काम आहे. बरं बरं.
बरं बरं ठीक आहे सुनील भाऊ, सुभाष भाऊ, धन्यवाद धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
सुरू सुभाष.
जर मी परत लाईव्ह आलो तर माझ्याशी असंच बोलत राहा. बरं ठीक आहे, मी तुमचे आता वीस मिनटं झालेले आहेत, तरी मी पुढच्या वेळेस तुमच्यासोबत, पुढच्या वेळेस म्हणजे आज संध्याकाळी मी लाईव्ह तुमच्यासोबत येणार आहे.
हा, साडेपाच वाजता लाईव्ह एकदा येतो हा.
धन्यवाद.
बापा, दुकानं लावा रे, साडेतीन वाजा लागले.